मोसाद ही इस्रायलची सर्वात धोकादायक आणि अचूक काम करणारी गुप्तचर यंत्रणा आहे. मोसादची कार्यशैली इतकी गुप्त आणि प्रभावी आहे की याचा शत्रूला सुगावाच लागत नाही. इराण विरुद्धच्या युद्धात इस्रायल याच मोसादचा मोठ्या खुबीनं वापर करत आहे. पाहूयात या रिपोर्टमधून. मोसादची खतरनाक लेडी किलर. खामेनींच्या घरात घुसून सिक्रेट मिशन. लेडी किलर कडून 9 अणुशास्त्रज्ञांचा गेम. मोसादनं इराणमध्ये जे चमत्कार घडवले त्यानं जग थक्क झालंय. विशेष म्हणजे लेडी एजंटच्या माध्यमातून इस्रायलनं इराणला मोठे धक्के दिले. मोसादमध्ये अनेक सुंदर ललना आहेत. हातात हायटेक शस्त्र आणि समोरच्यांना घायाळ करणारी अदा या बळावर या ललना शिकार करतात. मोसादमध्ये सुंदर महिलांनाच एंट्री मिळते, त्यामुळेच मोसादचं हनी ट्रॅपचं जाळं मोठं तगडं असल्याचं बोललं जातं. विशेष म्हणजे मोसादच्या या लेडी एजंट्स शत्रूला दिसत नाहीत आणि जगासमोरही येत नाहीत. गरज पडल्यास एखाद्याची हत्या करतानाही त्या मागे पुढे पाहत नाहीत. 13 जून पासून इराणसोबत इस्रायलचं युद्ध सुरू झालं तेव्हापासून मोसादच्या लेडी किलरनं यात महत्वाची भूमिका बजावली. अत्यंत देखण्या, आत्मविश्वासपूर्ण आणि अत्याधुनिक शस्त्रास्त्र हाताळण्याच्या कौशल्यानं तरबेज अशा या लेडी किलरनं इराणच्या 9 अणुशास्त्रज्ञांना टार्गेट केलं. विशेष म्हणजे हे सर्व खून इतक्या गुप्त पद्धतीनं झाले की इराणच्या गुप्तचर यंत्रणेलाही चाहूल लागली नाही. त्यामुळे ही लेडी किलर कोण अशा चर्चा सुरू झाल्या. मोसादची ही लेडी किलर अणुबॉम्बपेक्षाही धोकादायक आहे. कॅथरीन पेरेज शेकेड फ्रेंच नागरिक आहे. मोसादकडनं कॅथरीनला हेरगिरीचं प्रशिक्षण मिळालंय. प्रशिक्षणानंतर कॅथरीन इराणमध्ये पोहोचली. शिया पंथात स्वारस्य दाखवत तिनं मुस्लिम धर्म स्वीकारला. इराणच्या अण्वस्त्र कार्यक्रमाशी संबंधित 9 वरिष्ठ शास्त्रज्ञ आणि लष्करी अधिकारी कॅथरीनच्या टार्गेटवर होते. वर्षभरातच लष्करी अधिकारी, शास्त्रज्ञ, इंजिनियर्सच्या कुटुंबापर्यंत पोहोचली. शास्त्रज्ञांशी संपर्क वाढवण्यासाठी कॅथरीननं इराणी अधिकाऱ्यांच्या पत्नीशी मैत्री केली. हनी ट्रॅपचा वापर करून माहिती मिळवली. गरज पडल्यावर तिनं त्यांची थेट हत्या केली. 9 अणुशास्त्रज्ञांचा बळी घेतल्यानंतर कॅथरीन कुठं गेली हे कुणालाही माहीत नाही. एखाद्या हिंदी चित्रपटाची कथा असेल असं तुम्हाला वाटेल, मात्र अशा अनेक ललना मोसादच्या ब्रिगेडमध्ये आहेत. त्यामुळे या युद्धात मोसादच्या आणखी किती लेडी किलर सक्रिय आहेत याची चर्चा आता सुरू झाली. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.